Murtijapur तालुक्यातील ग्राम मधापूर येथे शेताच्या बांधावरून अवैधरित्या वृक्षतोड करून तस्करी करणाऱ्यांना पाच जणांना वाहन व कटाईचे सामानासहित घटनास्थळावरून ग्रामस्थांच्या सतर्कतेने वनविभागाकडून अकरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता अटक करण्यात आली. या प्रकरणी वन कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. तालुक्यातील ग्राम मधापुरी येथील शेतकऱ्यांच्या बांधावरून गेल्या पंधरा दिवसांपासून अमरावती येथील लाकूड तस्कर हे अवैधरित्या खुलेआम वृक्षतोड करून तस्करी करीत असल्याची माहिती माजी सरपंच प्रदीप ठाकरे, उपसरपंच आकाश मोहिते तसेच राहुल मोहिते यांना समजताच त्यांनी याबाबत जिल्हाधिकारी निमा अरोरा, आमदार हरीश पिंपळे व संबंधित वनविभागाला कळविले. घटनास्थळावर वाहन क्रमांक एम एच तीन चौदा बत्तीसमध्ये निंबाची लाकडे कटाई करून भरलेले दिसून आला. सदरची माहिती वनविभागाचे वर्तुळ अधिकारी सुनील राऊत यांना समजताच त्यांनी कुरुम सर्कलच्या वनरक्षक कुमारी विशाखा काटे व उमरी सर्कलचे वनकर्मचारी चाऊस व अमजद खान पठाण यांना तात्काळ घटनास्थळी जाण्याचे आदेश दिले. त्यांनी त्वरित घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करून तस्करी करण्यात येणारे वाहन, दोन कटर मशीन व एक कुऱ्हाड जप्त केली. या प्रकरणी गाडी मालक अब्दुल कलीम अब्दुल रहीम राहणार अमरावती, वाहनचालक शेख अर्सी शेख खलील वय वर्ष चौतीस राहणार अमरावती, ठेकेदार उल्हास विठ्ठल खंडारे वय वर्ष साठ राहणार अमरावती व मजूर इम्रान खान रहमान खान राहणार अमरावती, अब्दुल जमीर याकूब शहीद वय वर्ष एकतीस राहणार उपराई, सय्यद अहमद सय्यद कलाम वय वर्ष एकावन्न वर्ष राहणार अमरावती यांना मुद्देमाल सहित ताब्यात घेऊन तस्करी करण्यात येणारे वाहन Murtijapur ते कारंजा मार्गावरील उमरी नर्सरीत मध्यवर्ती रोपवाटिकेत जमा केले आहे. घटनास्थळी महसूल विभागाचे मंडळ अधिकारी सदानंद देशपांडे, पटवारी दिलीप करवते, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दिलीप नागोलकर, पोलीस कॉन्स्टेबल आकाश काळे यांनी सुद्धा भेट दिली. या प्रकरणी अवैध वृक्षतोड करून वाहतूक करणे, भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस व ब्याण्णव नुसार वाहन जप्त करून वन कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.